तर मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण ओडिसाला गेलो होतो, तर बरेचसे मित्र म्हणत होते अजून आला का नाही घरी. तर मित्रांनो आता सध्या घरी आलेलो आहे, दोन तीन दिवस झाला आहे घरी येऊन. आणि म्हटलं चला आज आपण शेतामध्ये जाऊया, कारण पाऊस पण चालू होता कालपासून, तर जोरदार पाऊस आहे, त्यामुळं मग शेतामध्ये आलो आहे. तर आज काय न्यायचं आहे आपल्याला?
आज आपल्याला न्यायची आहे कुर्डूची भाजी. Ranbhaji असते आणि ती आपल्या शेतातच आहे, त्यामुळं आपण शेतावरच आलो आहे आता.
मित्रांनो हे आमचं भुईमुगाचं शेत आहे, याच्यामध्ये भुईमुग लावला होता आणि त्याच्यामध्ये गवताप्रमाणेच ती भाजी वाढली आहे. म्हटलं चला आज ती भाजी आपण घेऊनच जाऊया. पाऊस लागल म्हणून मी छत्री घेऊन आलो. म्हटलं चला आता भाजी याचायची आहे तर पाऊस पण येणारच, त्याच्यामुळे आपण आधीच तयारीत राहिलेलं बरं. बायको इकडं भाजी याचत होती, मी छत्री खाली म्हणलं पाऊस बिऊस लागला तर नागवाला लावायचो, त्याच्यामुळे मी छत्री घेऊन भाजी तोडत. बायकोला खूप मच्छर चावत आहे, त्याच्यामुळे बायको लांब पॅन्ट घालून शेतामध्ये आली होती भाजी याचण्यासाठी. तर ही कुरडूची भाजी खूपच आहे आमच्या वावरामध्ये, ते तण म्हणूनच आम्ही उपटून टाकणार आहे. म्हणलं चला आधी भाजी पण खाऊन घेऊया, त्याच्यामुळे मग आलो होतो भाजी याचायला, चालू होतं. मित्रांनो कुरडूचे वेगळे पान आहे बघू शकता, हे पण लांब पानाचे, हे तर वेगळेच पान आहे मित्रांनो. तर आम्ही भाजी लांब पानाची घेतली आहे बघू शकताय. तर ही लांब पानाची भाजी आम्ही घेतली आहे, अशी उगली आहे भुईमुगाच्या मध्यमत, कारण ती गवतासारखीच उगली आहे आमच्या शेतामध्ये. त्याच्यामुळे म्हणलं चला आता ही भाजी मस्त येचून संध्याकाळचा बेत करू. तर चला घेऊ ही भाजी येचून. बघा मित्रांनो या टोकरीमध्ये हा भाजी इतकी तोडून आणली आहे, ती पाण्यात टाकली आहे धुण्यासाठी. म्हणलं आता ही भाजी आणली आहे तर ती धुवून पण घेऊया, कारण त्याच्यावर माती थोडी थोडी उडाली होती, कारण पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे माती उडती, त्याच्यामुळे या टोकरीमध्ये धुण्यासाठी घेतली आहे. इकडं बायको धुवून घेत आहे ती भाजी, कारण त्या भाजीला थोडीशी माती चिटकलेली आहे, त्यामुळे खाता कचकच वाजू नये म्हणून धुवूनच घ्यायचं काम चालू आहे. बायको मस्तपैकी धुवून घेत आहे, बघू शकताय एकदम लांब लांब पानाची ही कुरडूची भाजी. तर नक्कीच तुम्ही पण खाऊन बघा आवश्यक आपल्या भाग. मित्रांनो जी भाजी आणली आहे ती मस्तपैकी आपण धुवून घेतली आहे आणि बायको आता ती कापीत आहे भाजी.
अशी मोठी मोठी चारा चारा कापून घ्यायची आहे.
मोठी का? बर,
अशी मोठी मोठी घ्यायची, अशी मोठी तशीच घ्यायची, अशी धरायची. आपल्याला सटर फटर कापून घ्यायची आहे मोठी मोठी.
सटर फटर हम्म
<laughs> असं काहीतरी.
सटर फटर कापायची. हा मित्रांनो ही भाजी कापून झाली आहे आणि आता ती शिजण्यासाठी कढईत टाकायची आहे.
ही भाजी शिजण्यासाठी एक तांबे पाणी वतायचं आहे कढईमध्ये. इकडं गॅस पेटवला आहे. आता गॅसवर ही भाजी शिजण्यासाठी ठेवायची आहे. तर चला आता ही भाजी शिजलच थोड्या वेळाने. तर त्याच्यावर आता झाकण ठेवणार आहे बायको. तर बायकोने या कढईवर झाकण ठेवलं आहे, म्हणजेच लवकर वाफेने ही भाजी शिजेल. कवळीच भाजी आहे त्यामुळे लवकरच शिजेल पाच दहा मिनिटातच मित्रांनो. तोपर्यंत बायकोचं काम चालू आहे. इकडे दोन तीन कांदे कापून घ्यायचं काम. तर बायको कांदा कापत आहे इकडे.
कांदे घेतले आहे आपण.
तर तीन कांदे घेतले आहे ही भाजी तयार करण्यासाठी.
तर कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. भाजी शिजत ते तोपर्यंत आपण कांदा असा चिरून घेणार आहे. आपण तीन कांदे घेतले आहे.
मित्रांनो, ही भाजी पाच मिनिटात मस्तपैकी शिजली आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
भाजी करत
ही शिजलेली भाजी उतरून घेतली आहे आणि या परातीमध्ये ती भाजी ओतली आहे थंड होण्यासाठी, कारण ते आपल्याला पिळून घ्यायचे आहे, त्यामुळं सर्वात आधी थंड करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इकडं त्या भाजीतलं पाणी थंड झाल्यानंतर थोडंसं ओतून द्यायचं आहे, कारण आपल्याला भाजी पिळून घ्यायची आहे.
अशी.
ही भाजी तयार करण्यासाठी बायको या ठिकाणी या ताटामध्ये मिरची घेणार आहे. तर ही भाजी तयार करण्यासाठी एक चमचा मिरची घ्यायची आहे अशा पद्धतीने. एवढं काय साहित्य लागत नाही. आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळद आणि मीठ घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर थंड झालेली भाजी बायको या ठिकाणी पिळून घेत आहे. त्याचे मस्तपैकी त्याच्यातलं जे पाणी आहे ते बाहेर काढायचं आहे. अशा पद्धतीने बायको या ठिकाणी ही भाजी पिळून घेत आहे. इकडं कढईमध्ये कांदा गरम करायला घेतला आहे. कांदा सर्वात आधी उमून घेऊया आणि बायकोचं पण तिकडं काम चालूच आहे. जी भाजी आहे ती पिळून घेतली आहे, ती आता मस्त मोकळी करून घ्यायची आहे. आपल्याला कांद्यात गरम करण्यासाठी घ्यायची आहे ना, त्यासाठी असं ते पिळलेले जे लाडू आहे गोल गोल ते फोडून घ्यायचे आहे आणि मग भाजी तयार करायची आहे. इकडं कढईमध्ये कांदा गरम करायला ठेवला आहे. आता लाल झाला आहे कांदा. आपण त्याच्यामध्ये एक वरगळा तेल टाकलेलं आहे. एक दोन वरगळे टाकायचे तुमच्या हिशोबानुसार तुम्ही टाकू शकता तेल. तर अशा पद्धतीने या कांद्यामध्ये तेलात मस्त गरम करून कांदा घ्यायचा आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचा आहे. चला आता याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेणार आहे. बायको या ठिकाणी जी भाजी आहे कांद्यात टाकून घेतली आहे. कांदा मस्त लाल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी मस्त हलवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही मस्त भाजी आहे. तर तुमच्या पण भागामध्ये असेल ही भाजी. तर मित्रांनो याच्यामध्ये लाल मिरची आणि हळद आणि मीठ हे तीनच वस्तू घेतल्या आहे. तर रानच्या भाज्या तयार करण्यासाठी काही एवढे साहित्य साहित्याची गरज भासत नाही, त्याच्यामुळं कमीत कमी याच्यात भाजी तयार होते आणि मस्त चविष्ट पण भाज्या होतात. तर मित्रांनो ही भाजी आता मस्तपैकी शिजली आहे. एकदम पाच एक मिनिटात मस्त भा भाजी तयार झाली आहे. चला तर मित्रांनो आता ही भाजी आहे ते आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे मस्तपैकी. मित्रांनो अशा पद्धतीने आपली भाजी आहे ती तयार झाली आहे, बघू शकता या कढईमध्ये. तर या मस्तपैकी भाजी आता काढून घेऊ, मस्त खाऊन बघू कसं काय आहे. तर नक्कीच खूप दिवसानंतर ही भाजी केली आहे, कारण पावसाळ्यामध्येच ही भाजी येत असते, त्याच्यामुळं पाऊस पण चालू होता आणि मस्तपैकी ही भाजी पण याच टायमाला आली. तर चला आता आपण याचा आस्वाद घेऊया कसं काय भाजी आहे खाऊन. एकदम मस्त झाली आहे भाजी. तर अशा पद्धतीनं ही आपण केलेली कुर्डूची भाजी तर खूपच भारी. तर चला आजचा हा व्हिडिओ आहे तो इथे संपवतो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आता सगळ्यांना बाय बाय.